स्वागत यात्रेचं सत्तावीस वर्ष आहे. मागची सव्वीस वर्ष अतिशय सर्वसमावेशक आणि सर्व स्तरातील घटकांना इन- अंतर्भूत असणारी शोभायात्रा dombivliत संपन्न होते आणि यावर्षी आपण विशेष अशी शोभायात्रा जी घेतो आहे त्या शोभायात्रेचं वैशिष्ट्य हे आहे की शोभायात्रेची थीम, त्या थीममध्ये आपण स्वची जाणीव हे म्हटलेलं आहे. जे लोकांना जे आपलं जे काही आहे मूळ त्याची जाणीव या शोभायात्रेच्या निमित्ताने करून देण्याचा किंवा जर जी जाणीव असेल तर ती आणखीन दृढ करून देण्याचा आपला हेतू आहे. साधारण ऐंशीच्या आसपास संस्था आपल्या शोभायात्रेत सहभागी होत आहेत. आणि स्वाधीन स्वतंत्र ह्याच्यातला जो स्व आहे, आपलं काय आहे, आपलं काय आहे, सगळं विज्ञान आपलं आहे, स्वभाषा आहे, स्वधर्म आहे, स्वभूषा आहे, आपले वेद आपले आहेत, विज्ञान आपलं आहे, तंत्रज्ञान आपलं आहे. पण आपल्याला आपल्या गोष्टींची जाणीव केव्हा होते? जेव्हा कोणीतरी बाहेरचं येऊन आपल्याला सांगतो अरे हे तुझं आहे, मग आपल्याला कळतं की हा हे माझं आहे. असं न होता आपलं जे आहे ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावं, आत्ताची जी पिढी आहे त्याने, आणि त्यानिमित्ताने स्वची जाणीव हो आणि ते लोकांना समजायला सोपं जावं म्हणून आपण त्याला जी आपली टॅगलाईन दिलेली आहे, आपल्या पत्रकात त्याचा उल्लेख आहे की समृद्ध व संस्कृती संपन्न जीवनाची पंचसूत्री, ज्याला आपण स्वधर्म, स्वदेश, स्वभाषा, स्वसंस्कार आणि स्वावलंबन हे लोकांना सोप्या भाषेत समजावं म्हणून ही टॅगलाईन दिलेली आहे.
कसा ते समजावलं जाणार?
एक संस्थांची बैठक झालेली आहे. संस्थांच्या बैठकीत ऑफिशियली त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि अजून संस्थांचे पण आपल्याला फोन येत आहेत. त्यांना चित्ररथ करताना काही आपली संयोजन समिती आहे, ते संयोजन समितीतले पण नंबर त्यांच्यासोबत आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करून हा विषय एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करतात. हा, बरोबर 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 त्याच अनुषंगाने त्यांची चित्ररथाची थीम असेल, कुठलीही असेल, ज्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संस्था आपल्या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत त्यांची थीम ही त्याच अनुषंगाने असेल.
असेल काय?
कारण सगळं जर म्हटलं आपला हा जो स्व आहे त्याच्यात सगळं इन्क्लुझिव्ह आहे, फक्त आपल्याला परत त्याची जाणीव करून द्यायची आहे.